नमस्कार मित्रांनो, K B G YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोल शास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या खगोलीय घटनांचं कॅलेंडर बघणार आहोत. बावीस फेब्रुवारीला मंगळ शुक्र युती आहे. सध्या मंगळ शुक्र मकरेत आहेत, त्यामुळे ही मंगळ शुक्र युती सूर्योदयाच्या आधी पूर्वेला दिसू शकते. शुक्र मंगळ हे थर्टी एट आर्क मिनिट्स इतके जवळ येणार आहे. एकोणतीस फेब्रुवारीला शनी बुध रवी अशी तिहेरी युती आहे. रवी बरोबर असल्यामुळे आपल्याला ही युती दिसू शकणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.